है। मी आता एक आरक्षण वर गीत मनना है तो आता एक आरक्षण वर गीत एक मराठा लाख मराठा अ नारी नारी ना, नारी ना, नारी ना, नारी ना, नारी ना, नारी, ना, नारी ना, नारी नारी ना नारी ना करमा ना त मला गावा मदी करमा ना तमला गावा मधी एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या हो एकदा तर सराटीला जाऊ द्या मुंबईला जा त्या आधी दरंगी पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटला एकदा मला भेटू द्या जिकडे जाईन तिकडे दरंगी पाटलाची कीर्ती प्रत्येकाच्या मुखातून दरंगी पाटलाची स्तुती जिकडे पाहिले तिकडे दरंगी पाटलाची कीर्ती प्रत्येकाच्या मुखातून पाटला पाटलाची स्तुती मोठ पराक्रम करून सरकारला सरकार कवीला आता लागू नका मराठ्याच्या नादी हो आता लागू नका मराठ्याच्या नादी मुंबई जा चादी रंगी पटलाला एकदम ला भेटू द्या मुंबईला जा चादी रंगी पटलाला एकदम ला भेटू द्या मुंबईला जा चादी रंगी पटलाला एकदम ला भेटू द्या कोण भी मराठ्याची आदी गौसली हैदराबाद चा पिसामदी कुन बीमारा त्याची आदि गौसली हद रब चौपिसाव मदी काय नों हंदी सा पढ़लिया काय नाई गौसलिया काय नों हंदी सा पढ़लिया बाकी चे गलती का पाकिस्तानमदी हो बाकी चे गलती का पाकिस्तानमदी मुंबईला जाच्या आधी दरंगी पाठला एकदम मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाठला एकदम मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाठ एकदम मला भेटू द्या ऑगस्ट एकोणतीस ला निघाली रे आली बचकडू साहेबांनी सात मराठ्याला दिली ऑगस्ट एकोणतीस ला निघाली रे आली बचकडू साहेबांनी सात मराठ्याला दिली रॅली रे कुठ ठ मुंबईची भेट रॅली रे कुठ भेट मुंबईच भेट रॅलीचा ठिकाण मंत्र्याला मधी हो रॅलीचा ठिकाण मंत्र्याला मधी मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी बरंगी पाट मला भेटू द्या